शासनामार्फत ऑनलाईन वाळू विक्री धोरण जाहीर असले तरी वाळू ठेकेदार शासनाची व सामान्य जनतेची फसवणूक करून लाखो रुपयांचा मलिदा दररोज हडप करीत आहेत. परिणामी शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडवला जात आहे. सावित्री खाडी व ग्रामीण भागातल्या नद्यांमधून वाळू उत्खनन व त्याची वाहतूक राजरोसपणे चालू असल्याचे चित्र महाड तालुक्यात दिसून येत आहे. सर्वसामान्य जनतेला स्वस्त दरात वाळू उपलब्ध व्हावी यासाठी राज्य शासनाने एकोणीस एप्रिल दोन हजार तेवीस रोजी शासन निर्णयाद्वारे ऑनलाईन वाळू विक्रीचे धोरण जाहीर केले. मात्र या धोरणानुसार ऑनलाईन वाळूसाठी नोंदणी करणाऱ्या ग्राहकांना मात्र ऑनलाईन नोंदणी करण्यास मोठ्या प्रमाणावर अडथळे निर्माण होत आहेत. ऑनलाईन वाळूची नोंदणी होत असल्याची नोंदणीच होत नसल्याची तक्रार ग्रामीण भागातील जनतेकडून ऐकण्यास मिळत आहे. मात्र वाळू विकणाऱ्या दलालांकडून वाळू देण्यासाठी मात्र तत्परता दाखवून वाळू मिळत आहे. परिणामी चोरट्या वाळू विक्रीतून महसूल खात्याचा लाखो रुपयांचा महसूल दररोज बुडत आहे. महसूल खात्याचे अधिकारी मात्र सुस्तावल्याचे चित्र महाड तालुक्यात पाहण्यास मिळत आहे. महाड तालुक्यातील सावित्री नदीपात्रात वाळू उत्खननासाठी शासनाने खाजगी व्यक्तींना ठेका दिला आहे. मात्र शासनाने दिलेल्या नियमानुसार वाळू उत्खनन होते की नाही यावर लक्ष ठेवणारी यंत्रणाच महसूल खात्याकडे उपलब्ध नाही. ज्या एजन्सी धारकाला वाळू विक्री करण्याचा परवाना दिला आहे त्याच्याकडून वाहनांबाबत असलेल्या नियमांची पायमल्ली केली जात आहे. शिवाय महाडमध्ये वाळूसाठा करण्यासाठी ज्या तीन प्लॉटना परवाने दिले आहेत त्या प्लॉट प्लॉटवर शासकीय नियंत्रण नसल्याने रात्रीच्या वेळेस वारेमाप वाळू विक्री होत आहे. सावित्री खाडीतून उत्खनन केलेली वाळू रायगड जिल्ह्यासह सातारा, पुणे, ठाणे, मुंबई यासह रत्नागिरी जिल्ह्यात विक्री केली जात आहे. मात्र सावित्री पात्रामध्ये सकाळी खाडीमध्ये जाणाऱ्या बोटी सायंकाळी किनाऱ्यावर किनाऱ्यावर येतात व सायंकाळी वाळू उपसा करत खाडीत जाणाऱ्या बोटी पहाटेच किनाऱ्यावर येतात. ही वाळू ज्या प्लॉटना वाळू साठ्याचे परवाने दिले आहेत त्या प्लॉटवर क्रेनच्या सहाय्याने रिकामे केले जात आहेत. एका बोटीमध्ये किमान दोन हजार ब्रास वाळू किनाऱ्यावर येते. या ठिकाणी मंजूर बोटीपेक्षा अधिक बोट सावित्री खाडीत काम करत आहेत. चार बोटी वाळू उत्खननाच्यासाठी वापरल्या जातात. त्यामुळे आंधळं दळतंय कुत्रं पीठ खाते अशी अवस्था नवीन वाळू धोरणाची झाली आहे. वाळू गटातून ते वाळू डेपोपर्यंत वाळू वाहतूक करणाऱ्या वाहनांचा ट्रॉली व सहा टायर टिप्परचा संपूर्ण दर्शनीय भाग पिवळ्या रंगाचा असावा असे शासनाचे निर्देश असताना त्या नियमाला महाड तालुक्यातील वाळू ठेकेदार हरताळ फासत आहेत. वाळूचे उत्खनन सकाळी सहा ते सायंकाळी सहा या कालावधीत करण्याचे शासनाचे निर्बंध पायदळी तुडवले जात आहेत. ज्या ग्राहकांना वाळू हवी आहे त्यांनी राज्य शासनाच्या महाखनिज या प्रणालीवर वाळू खरेदीची नोंदणी करणे आवश्यक राहील. मात्र या महाप्रणालीवर सर्वसामान्य माणसांना कित्येक दिवस नोंदणी करून देखील त्यांची नोंदणी ऑनलाईन पद्धतीने होत नाही. मात्र तीच नोंदणी वाळू उत्खननाच्या दलालांमार्फत केली तर लागलीच होते अशी तक्रार नागरिक करत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.